<coughs> मंडळी, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि सगळे लोक योगा मी इकडे गार्डनमध्ये आलोय आणि सगळे लोक इथे गार्डनमध्ये कोण कोण मॉर्निंग वॉकला आले, कोण कोण व्यायाम करायला लागले सकाळचा आणि बरेच जण म्हणजे कोण लहान लहान पोरांना घेऊन आले खेळायसाठी आणि प्रत्येकजण आपापल्या कुठल्या ना कुठल्या तरी कामासाठी आलेला आहे. तर मी तुम्हाला आता तिकडचं गार्डनमधलं मॉर्निंग वॉक किंवा लोक व्यायाम करतात ते दाखवू शकलो नाही. त्याचं कारण असं की कोणाचा व्हिडिओ येतो मुंबईत असंच करून चालत नाही, नाहीतर मार खायची वेळ येईल इथं. कारण हा शहर भाग आहे, गावभाग नाही की कोणाचं शूटिंग केलं आणि टाकला अपलोड केलं. गार्डनमध्ये तुम्ही हा एक कुत्रा बघू शकता गार्डनमध्ये, <laughs> तो थोड्या वेळापूर्वी माझ्यावरती भुकत होता, आता त्याचा मालक त्याला बोलवा लागलाय. आता बघा जाता जाता तो भुंकतो का नाही बघू. त्याचा मालक बोलवा लागलाय तर तो जाईल. तर तो आलेला आहे पळत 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 आला पळत आला पळत आला, त्याला रस्ता सापडत नाही इकडनं. हा भेटला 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 रस्ता भेटला आणि तो मालकासोबत त्याच्या गेलेला आहे. मित्रांनो, बराच वेळानंतर मी घरी आलोय आणि घरी येऊन मी हे बघा स्टोरी बोर्ड बनवत बसलो होतो गाण्याचा. बरेचसे मी शॉर्ट डिझाईन केलेत अजून, म्हणजे मला टाइम भेटला तसं मी शॉर्ट डिझाईन करून ठेवलेत. कमीत कमी आता अठ्ठेचाळीस सेकंदावरनं मी एक मिनिट चोवीस सेकंदापर्यंत सगळे शॉर्ट डिझाईन केलेत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला आता म्युझिक लावून भजन ऐकवतो. तर मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे मी आता तुम्हाला भजन ऐकवतोय. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी. हा माझ्याकडे मोबाईल आहे आणि मोबाईलचा मी तिकडे जॉईन केला आहे माझ्या कॉम्प्युटरच्या बॉक्सला ब्लूटूथ लावून, आणि म्युझिक चालू करून मी आता तुम्हाला ऐकवतो. ऐका. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. लिंबलून करा सावळ्याला, लिंबलून करा सावळ्याला, लिंबलून करा सावळ्याला, लिंबलून करा सावळ्याला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. दूरच्या भेटीला बहु आवडीचा, दूरच्या भेटीला बहु आवडीचा. जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी. मी माझ्या माहेरी धन्य झालो, मी माझ्या माहेरी धन्य झालो, मी माझ्या माहेरी धन्य झालो, मी माझ्या माहेरी धन्य झालो. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. तुका म्हणे माझा आला सखा हरी, तुका म्हणे माझा आला सखा हरी.
संकट निवारी पांडुरंग, संकट निवारी पांडुरंग, संकट निवारी पांडुरंगा, संकट निवारी पांडुरंगा, विठ्ठल आ आ आ आ विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझं भजन कसं वाटलं, माझा आवाज तुम्हाला आवडला का भजनामध्ये, आणि मी भजन म्हणू शकतो का असं तुम्हाला वाटलं ते सांगा, नक्की कमेंट करा या भजनावरती. आणि जर आवडलं तर हा व्हिडिओ पण नक्की शेअर करायला विसरू नका. माझे मागचे दोन तुम्ही व्हिडिओ पाहिलेच असतील, तर न विसरता हा माझा व्हिडिओ शेअर करा. चला आता आपण पुढचं काम करूया, पेटी वगैरे सगळं आता ठेवून देऊया. आता मला वाटतं खूप टाईम झालेला आहे, आपल्याला पुढे बरीचशी कामं बाकी आहेत, तर चला पुढची कामं करू. आणि मित्रांनो, सकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी आणायला चाललो आहे माझ्या मित्राला सचिनला. तर सचिन हवालदार आपला मित्र मुंबईत आला, ज्याने प्रीतीमध्ये भिजलूया गाणं लिहिलं होतं, आणि तो आमच्या या एका गाण्याच्या शूटिंगसाठी आला आहे आणि मी आता त्याला आणायला चाललो आहे. सकाळ झाली म्हणजे पहाट. तर चला मित्रांनो, बघू शकता सचिन तिकडे थांबलाय, पंखे बिंखे घेऊन सगळं थांबलेलं आहे, लाईटे बिटे घेऊन. आणि आता त्याला भेटायचं आहे. ए इकडे जरा, इकडे बाय,
चालू केला.
पण त्याला विचारू दोन मिनिटं, जरा इकडे दोन मिनिटं भावा.
तर गाडीमध्ये काय प्रॉब्लेम वगैरे?
हे हे मला प्रॉब्लेम भेटला, माझ्यामुळे ड्रायव्हरला प्रॉब्लेम आला लय.
<laughs>
बोंबला तर भांडणं झाली. अं, म्हटला पंख बिंक असलं घेऊन यायला असलं येऊ नको म्हटला, सीट कॅन्सल कर.
इकडे बघा, हे सगळं शूटिंग साठी घेऊन आलं सगळं सामान.
होय. जायचं भाऊ म्हटलं, ह्याच्यापेक्षा म्हटलं तीन पटी साहित्य आमचं म्हटलो, मी काय घेऊन जातोय. <laughs> तुला म्हटलं आता सांगायला नाही.
तर आता आलेला आहे, सकाळचे साडेपाच झाल्यात आणि आम्ही आता घरला जाणार आहे.
पाच वाजून पस्तीस मिनिटं.
आता तेच ते म्हणजे <laughs> साडेपाच, तुमच्याकडे वेगळं काय म्हणतात का साडेपाचला? तर चला जाऊया आता घरला.
चलो दोस्तों, मेरे प्यारे देशवासियों, आपके लिए good morning, tata bye bye.
मोदी नाही, Bye bye. चला मित्रांनो, सचिन आणि मी आता चाललोय नवकुशकडे.
चला म्हणलो जागा.
आमची एक मीटिंग आहे आणि आम्हाला रस्त्यानं जाता जाता इकडे आता सगळे लोक आहेत ना, हे मागे तुम्ही पाहत असाल तर ते सगळे लोक साईबाबांच्या दर्शनासाठी पायी शिर्डीला चालले. तर मी तुम्हाला दाखवतो, तिकडे बघू शकताय बघा, या साईडला तुम्हाला एक आणि तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण दाखवतो समोरच्या फ्रंट अँगलना. तर हे बघा इकडे या साईडला लोक जातात. तर हे सगळे लोक शिर्डीला चाललेत पायी आणि आता माहित नाही किती दिवसानंतर पोहोचतील लोक. तरी अंदाज एक चार पाच दिवस तरी यांचा पाच सहा दिवस लागतील असा अंदाज मला आहे. एक आठवडा तरी लागत असेल लोकांना शिर्डीला जायला. तर त्यामुळे आज ट्रॅफिक पण थोडं जाम आहे आणि आम्हाला थोडा टाइम लागायला लागलाय जायला. तुम्ही बघू शकताय बघा इकडे गर्दी आहे, असे ग्रुप ग्रुप पायवारीत चालले सगळे. आणि असं पुढेपर्यंत आता मागून कमीत कमी सात आठ किलोमीटर झाला असेल लोक चालत. चल इकडे सात आठ किलोमीटर झाले असेल लोक चालू आहेत शिर्डीला. प्रत्येक जण काही ना काहीतरी आशेनं चाललंय, काहीतरी अपेक्षेनं चाललेलं आहे शिर्डीला. आणि पुढे लोकांना कंटाळा वगैरे येऊ नये किंवा एक हिंमत वाढावी यासाठी मग काही काही ठिकाणी साईबाबांची गाणी लावलेली असतात गाडीमध्ये. तर तुम्हाला आता एक गाडी मध्ये दाखवतो मंदिर, त्यामध्ये गाणं लावलेलं आहे. हे बघा, साईबाबा की जय. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकताय सचिन आणि मी आता ओवळीच्या पुढे आलेलो आहे आणि इकडे ट्रेन गाडी आपली रेल्वे जी आहे ती येणार आहे आणि त्यासाठी इकडे रेल्वेचं ट्रॅफिक लागलेलं आहे. तर अजून तरी कोण नाही, म्हणजे नुकताच हे पडलेला दिसतोय.
ट्रॅफिकला तब्बल तीन गाड्या उभ्या आहेत.
हा, तीन गाड्या उभ्या आहेत आणि आमची चौथी गाडी त्या साईडला पण दोन तीन गाड्या उभ्याच आहेत. आणि आता बघू.
ट्रेन गेलेलं आहे आणि आता थोड्या वेळानं ट्रॅफिक उघडणार आहे. तर आपण आता इथे गाडीवर वाट बघायला लागलोय ट्रॅफिक कधी उघडणार. ट्रॅफिक उघडलं की आपल्याला लगेच निघायचं आहे. आणि आता आपण
तुम्ही बघितलं असेल मस्तपैकी ट्रेन कशी रिकामी फिरवत होता. जनतेचा पैसा असा वाया जायला लागलाय. <laughs>
आणि आपण दहा मिनिटात पोहोचतोयच. आता एकदम पाच दहा मिनिटाच्या अंतरावर आपलं लोकेशन आहे मित्रांनो. आणि बघू आता कधी उघडतं, वाट बघतोय.
काय काय काय
अरे वाट बघतेला दाखवी रे, सीन मध्ये वाट बघतेला दाखवता, वाट बघायला. आणि हा आता उघडलेला आहे आणि तिकडनं पण गाड्या आलेल्या आहेत आणि या साईडनं पण आलेल्या आहेत. तेव्हा ट्रेनची पटरी.
ही झुंड चालू झालेली आहे.
याच्या अगोदर आम्ही इकडे शूटिंग पण केलेलं होतं तेरे बिना गाण्याचं. तर ट्रॅफिक उघडून आम्ही अक्षरशः जवळपास पोहोचलेलो आहे आणि सगळ्यात अव्वल नंबरला आहे आमची गाडी, गाडी क्रमांक सदुसष्ट अठ्ठ्याण्णव.
तेरे बिना गाडी क्रमांक पंधरा बावन्न कराड क्रमांक पाचच्या पश्चिमेस उभा गेलेली आहे.
अक्षरशः कोल्हापूरहून मुंबई जाणारी गाडी प्लाट क्रमांक पाचच्या पश्चिमेस उभी केलेली आहे आणि अव्वल नंबरला आहे. आणि थोड्याच अंतरावर लोकेशन होऊन निघणार आहे गाडी. तेच लवकुशच्या इकडे पोहोचलेलो आहे आणि लवकुश यांनी बघू आज काय केलंय. वा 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 सजवलेलं आहे. चला आता आपण त्यांना भेटणार आहे. सचिन गाडी जरा पुढे लावला तर बेटर राहील. तर आपण पोहोचलेलो आहे इथे आणि यांनी केस कापलेले दिसतात. थांबा तुम्हाला दाखवतो. यांनी केस कापलेले. ये देखो कोण आहे, शिवा.
शिवा
हा हा, मार मारली का मला तो.
भविष्यातला शिवमणी.
हा शिवमाने. आणि इकडे आहेत शंभूराजे. शंभूराजे ए हसते गडगड हसते तिच्या मा.
आणि कपडे घ्यायचे, कपडे घेतो येतो अर्ध्या रस्त्यात आणि चोर पकडतात.
देवा देवा
काय पकडतात? चोर हमला करतात, बेवडे चोर. आणि मग ते कपडे बिपडे त्याचे सगळे फाडून टाकतात. पैसे दे नाही तर पैसे लुटून नेतात, कपडे फाडून टाकतात. रात्र तर झालेली असते. आता काय करेल तो?
चल चल डिस्टर्बन्स.
काय करेल मला सांग. आता विषय तर इथं संपला ना. होय, काय करेल तो माणूस? कुठून आणेल आता दिवाळी निमित्ताला कपडे?
हे दोघे
बायकोला सांगितलंय घेतलेत मी कपडे, होय
गेला
हे दोघं बोलायला त्यांच्या ते डिस्टर्बन्स करायला लागल्यात.
घेतलेत मी कपडे, बायकोला सांगितले.
जीव माझा गेला
ते डिस्टर्बन्स करायला लागल्यात, ते दोघं बोलायला लागल्यात आणि
काय करेल तो माणूस?
गेला
पुढे येतो, पुढे येताना एक मयत चाललेलं असतं.
देवा
काय चाललेलं असतं?
देवा
डिस्टर्बन्स करतात तुम्हाला बोला नाही काहीतरी.
मयत चाललेलं असतं.
देवा.
आणि मयत चाललेलं असतं ना, तिथं त्याचा एक मित्र असतो त्या मैतामध्ये. अरे याचा याचं पोरग मेलं.
स्टोरीचं काम चालू आहे का?
काय याचा याचं पोरग मेलं म्हणतो, चल मग आता इथं भेटलायस तर स्मशानापर्यंत जाऊन येऊ.
समीर सर आमच्या स्टोरी सांगायला लागले आणि इकडे बाजूला झोपून गाणे म्हणा लागले. हे बघा आता गाणं चालू कर.
मग ते त्या अंत्ययात्रेत सामील होतात त्या मुलाच्या.
थांबलं कटलं वाटतं दवा घ्या तुम्ही.
हातावर त्याला घेऊन जातो, घेऊन जातो. चालता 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 याच्या डोक्यात विचार येतो.
तर इथे स्टोरी चालू आहे, यांचं गाणं चालू आहे.
बघा सब्जेक्ट काय असतो,
हे डिस्टर्बन्स करायला त्यासनी गाण्यामध्ये, स्टोरीमध्ये.
म्हणजे डोक्याला खीळच बसते ते सब्जेक्ट.
नमस्कार मंडळी, तुम्हाला आता वाटत असेल हा माणूस झोपला आहे, असा अजिबात समजू नका. हा माणूस इतका घोर विचार करायला लागला, इतका घोर विचार करायला तुम्ही बघा, त्याच्या तोंडावाटे सगळे विचार बाहेर पडायला लागले. दिसतात का बघा, कॅप्चर करा कॅमेरामॅन साहेब. Camera zoom in, zoom in, zoom in to mouth. जाऊ दे, जाऊ दे. बघा विचार दिसतात का? डोक्यातले विचार तोंडात बाहेर पडायला लागले.